नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. छाती आहे 29 छाती आणि आपण आता सगळे मापं टाकू. तर कमी वेळामध्ये खूप सुंदर पद्धतीने आपण हर एक माप सांगणार आहोत, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची. उंची आहे 15 इंच आणि ब्लाऊज शिवून 14 इंचावर होऊन जाणार. आता शोल्डर टाकायचे आहे आपल्याला 5 इंच, कारण 29 छाती आहे तर 5 इंच आपण शोल्डर टाकू. एक लाईन आपल्याला आखून घ्यायची. तुम्ही उंचीमध्ये कमी जास्त करू शकतात, असं काही नाही. कस्टमर हाईटला जास्त असल्यामुळं मग मी ही उंची जास्त घेतली. आता मोंढ्यामध्ये पण आपल्याला 5 इंचच टाकायचं आहे. आता आपल्याला 29 छातीचा चौथा भाग काढायचा आहे. अगोदर मी टेप एक फोल्ड केला, दुसरा भागाला 14.5 इंच आणि चौथा भागाला जवळजवळ 7.25 इंच. तर 7.25 इंच आपला हा चौथा भाग आला आहे. तर मी एक लाईन आखून घेते आणि नंतर मग 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची. शिलाई मार्जिन कंपल्सरी 2 इंच ठेवत चला हर एक याच्यामध्ये. आता अर्धा इंच आपल्याला पाठीमागं यायचं आहे. हा आपण पाठीचा भाग तयार करतोय. आता 1.5 इंच आणि 1 इंच हे कंपल्सरी आपल्याला माप ठेवायचे. मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते का मोंड्याचं माप 1 इंच आणि 1.5 इंचावर मार्किंग करावे लागते. आता गळा घ्यायचा आहे आपल्याला 2 इंचाचा. 2 इंच आपण गळा घेतलाय, सॉरी हा गळा घेतला 2 इंचाचा, शोल्डर घेतले 5 इंच. आता गळा आपल्याला किती लागतोय तेवढा आपल्याला गळा घ्यायचा आहे. 11 इंचाचा गळा घ्यायचा आहे. शिवून तर 10.5 इंच होऊन जातो. आता वरती 2 इंच घेतले तर खाली मी 3 इंच घेते. कस्टमरला ब्रॉड गळा लागतोय. आणि त्याच्यानंतर आपण याला आकार देऊन घेऊ. आता कंबर जेवढा आहे त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचं आहे. 1 इंच आपला टक्ससाठी जातो आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन राहून जाते. आता कंबर आहे 23.5 इंच. 23.5 इंचाचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर आपण 23.5वर एक पॉईंट देऊ, पाहू शकतात. आणि नंतर आपल्याला परत एकदा टेप फोल्ड करायचा आहे. तर जवळजवळ 6 इंच आले. 6 इंचामध्ये आपण 2.5 इंच मिक्स करू आणि ही लाईन आपल्याला आखून घ्यायची खालपर्यंत.
आता आपण याची करूयात कटिंग. आता आपण इथं 1.5 इंच जरी पाठीमागं आलो तरी आपलं हे शिलाई मार्जिन निघून जातं, जे आपण फिटिंगसाठी ठेवतो. हा 1 इंच आपला पाठीमागच्या टक्ससाठी जातो. तर आपण पाहू शकतात कमी वेळामध्ये खूप सुंदर पद्धतीने आपण 4 टक्स ब्लाऊजची कटिंग करतोय. तर तुम्ही याच्यामध्ये 28, 29, 30 तिन्ही ब्लाऊज एक सोबत कटिंग करू शकतात. म्हणजे ह्याच मापानुसार 28 जरी छाती असेल किंवा 29 जरी असेल आणि 30 जरी असेल तर हेच माप टाकून तुम्ही तिन्ही ब्लाऊजची कटिंग करू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट भाग टाकायचा आहे. आता हे आहे तसंच मी पूर्ण ठेवून घेतलं. आता फ्रंट भाग ओपन जरी असेल दोन्ही बाजूने तरी काही हरकत नाही. तर 2 इंच परत एकदा आपल्याला गळ्यासाठी मार्किंग करायची. अर्धा इंच आपण समोरचा भाग आपल्याला आकार द्यायचा आहे, म्हणजे पाहू शकतात आपण आकार दिला व्यवस्थित. आता फ्रंट गळा घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंचाचा, तो बसतो आपला जवळजवळ 6 इंच. का ज्यावेळेस आपण शिवतो तर अर्धा इंच शोल्डर वरती जातं. आणि लगेच आपण गळ्याला पण आकार देऊन घेतला आहे. आता आपल्याला वरून घ्यायचे टक्स पॉईंट. तर टक्स पॉईंट आलाय जवळजवळ 10.5 इंचावर. आता आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये जोडायचंच नाही आहे, तर आपण मग 3.5 इंचावर एक मार्किंग करायची. 30 छातीला हा पॉईंट आपण वरती जोडून घेऊ. आपल्याला हा पॉईंट तिरका द्यायचा आहे, अंदाजे तुम्ही देऊ शकतात. आता मी तुम्हाला दोन्ही ह्याच्यातलं अंतर सांगते किती ठेवायचं आहे. समोर आपल्याला जो मोंढ्याकडून आहे ते 2.5 इंचाचा ठेवायचा आहे, बाकीचे 1.5-1.5 इंचाचे आले तरी पण चालतंय. 1.5 इंचच घ्या, जास्त घेऊ नका. तर पाहू शकतात आपले हे टक्स पण एकदम व्यवस्थित तयार झालेत.
आता हा टक्स कधी पण तिरका घ्या म्हणजे फिटिंगला व्यवस्थित बसेल. आता मी तुम्हाला एकाच ब्लाऊजमध्ये अजून एक सांगते का, समजा तुम्हाला याला क्रॉस पट्टी पण जोडायची, बरोबर. आता मग आपल्याला काय करायचं आहे, क्रॉस पट्टी पण जोडायची म्हणल्याच्या नंतर 1 इंच आपल्याला जास्त घ्यावा लागेल, बरोबर. आता आपल्याला बाकीचं काहीच करायचं नाही. ज्या साईडला शिवण्यासाठी जोडतो तर तिकडून आपल्याला 2.5 इंचावर एक मार्किंग आणि इकडून 2 इंचावर एक मार्किंग. क्रॉस पट्टीला जसा आकार येतोय त्या पद्धतीने आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. बाकी कुठंच काही बदल करायचा नाही. सुंदर पद्धतीने हा ब्लाऊज आला आहे. आता फक्त काय करायचं आहे आपल्याला, हा टक्स जो आहे तो आपल्याला जवळजवळ अर्धा ते पाऊण इंचाचा घ्यायचा आहे, कारण चेस्ट एकदम कमी आहे तर आपल्याला हा जास्त घेऊन पण त्याचा फायदा होणार नाही. तर नॉर्मल पद्धतीने, बाकीचे तर नॉर्मल येणारच, तर हा पण नॉर्मलच घ्यायचा आहे. ज्यावेळेस चेस्ट वाढती तर त्यावेळेला हा टक्स जरी आपण 1-1.5 इंचापर्यंत घेतला तरी पण एकदम उभार व्यवस्थित येऊन जातो आणि फिटिंगला व्यवस्थित बसतंय. तर अशा पद्धतीने आहे आपला 4 टक्स ब्लाऊज. म्हणजे आपण याला बिना क्रॉस पट्टीचा पण शिवू शकतो किंवा क्रॉस पट्टीचा पण. म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन्ही पण ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचे ते सांगितले. आता आपण याला क्रॉस पट्टीचा शिवूयात. आता हे जे ठेवलंय मी, जेवढं आपण शिवण्यासाठी हुक पट्टी जोडतो, बटन पट्टी जोडतो, तेवढी मार्जिन मी ठेवलेली आहे, तर मी ती कट करीत नाही. तर पाहू शकतात हा ब्लाऊज एवढा व्यवस्थित आणि कमी वेळामध्ये सुंदर पद्धतीने याची कटिंग झाली. तर आता आपल्याला बाही कटिंग कशी करायची, तर त्याच्या अगोदर आपण मोंढा चेक करू. तर मोंढा बसतोय जवळजवळ 7.5 7.25 इंच, थोडक्यात 7.5 जरी धरला तरी चालतंय. उरलेला कपडा आपण कट करू शकतो. आता बाही 3 इंचाची आहे, तर आपण एकदा चेक करू, म्हणजे आपल्याला जॉईंट द्यायची गरज पडणार नाही. 6 इंच कपडा बसतो का नाही, बसतोय. तर आपण काय करायचंय, हा थोडासा खराब कपडा झालेला, ज्यावेळेस आपण अस्तर डायरेक्ट मीटरवर घेतो 10-10 मीटरचे, तर हा आपण काढून टाकलाय.
आता 3 इंचाची बाही आहे कस्टमरची, तर आपल्याला 4 इंच लागते. तर पाहू शकतात 4 इंच आणि 7.5 इंचावर आपल्याला एक मार्किंग द्यायची आणि त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच एक मार्किंग द्यायची. आता मी तुम्हाला सांगते, 1.5 इंचावर एक मार्किंग झाली आपली. आता हे जे 4 इंच आहे हे पण आपण एक बॉक्स तयार करू. आता ही झाली आपली उंची, बरोबर. ही झाली आपली घडी, कारण घडी आली 7.5 इंच जवळजवळ आणि 1.5 इंच आपण याच्यामध्ये मार्जिन ठेवले. आता आपल्याला काय करायचं आहे, दंडघेर जेवढा आहे तेवढा दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे कस्टमरचा 5 इंच, त्याच्यामध्ये आपण 2 इंच मार्जिनसाठी घेऊया. आता आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता पुढच्या याच्यात पण आपण 2.5 इंच खाली येणार आहोत. ही लाईन आपण बाहेरच्या लाईनला आणि ही लाईन आपण ह्या लाईनला जोडून घेऊ. तर मी हर एक ब्लाऊजमध्ये बाही कटिंगसोबत तुम्हाला पूर्णच शेअर करते. माझे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण जॉईंट न देता, म्हणजे जास्त अस्तर होतं तर आपण व्यवस्थित कटिंग केली. आता अशा पद्धतीने ह्या एक सोबत दोन्ही बाही कटिंग झाली. तर आता हाचा जॉईंट जो होता तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर पाहू शकतात कमी वेळामध्ये आपण दोन्ही बाही एकसोबत कटिंग केली. तर आपण जो समोरचा भाग आहे तर तो आपण शिवताना कट करतो. जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.